नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. ती म्हणजेच तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो, तेच म्हणजेच मौजे मानेवाडी कातर खटाव मित्रांनो फाटी येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. तर त्यात आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा ह्या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला मित्रांनो येणाऱ्या तीस तारखेला दिसणार आहे. कारण की मित्रांनो आपण आपले शंभूदादा लाईव्ह आलते, तर त्यांनी शंभर टक्के मित्रांनो त्यांनी सांगितले की आपला सर्जा येणाऱ्या तीस तारखेला शंभर टक्के दिसणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, अठ्ठावीस एकोणतीस या दरम्यान तुम्हाला माहिती आहेच ओपनचं टॉपचं मैदान नाही आहेच. त्यामुळे मित्रांनो टॉपचं मैदान एक आहे ती म्हणजे तीस तारखेला. तर त्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के आपला वेगाचा शेवट सर्जा दिसणार आहे. तर मित्रांनो प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण चांगलंच आहे त्या मैदानामध्ये, एक लाख रुपये, एकाहत्तर एकावन्न हजार, एकतीस हजार, तसेच मित्रांनो एकवीस हजार आणि पंधरा हजार आणि अकरा हजार, तर असे मित्रांनो बक्षीस स्वरूप आहे. तसेच क्वार्टर फायनल पण मित्रांनो या मैदानामध्ये आहेत. तर क्वार्टर फायनलला पण चांगले आहेत मित्रांनो, पाच हजार, तीन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार असे मित्रांनो आहेत. आणि हा लाईव्ह प्रेक्षकांना असणार आहे, म्हणजे पी थ्री लाईव्हवर आपल्याला दिसणार आहे. तर प्रवेश फी फक्त मित्रांनो हजार रुपये, नऊशे नव्याण्णव रुपये. तर मित्रांनो आजची एवढी व्हिडिओ होती की आपला वेगाचा शेवट सर्जा आपल्याला शंभर टक्के तीस तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.